जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी जाणार आहे आवरेगावमधील. आज महाशिवरात्री आहे आणि आज महाशिवरात्रीनिमित्त आवरेगावामध्ये मोठी अशी पालखी निघते आणि मोठा उत्सव होतो. पालखी निघण्याच्या अगोदर तिथे भजन आणि कीर्तन हा कार्यक्रम असतो. आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये भजनाचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला या आजचे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. भजन झाल्यानंतर आरतीचा कार्यक्रम होतो. पूर्ण आरती पण मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आपण जाऊया आवरे गावातील शिवमंदिरामध्ये आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया.
शिव है शक्ति, शिव है भक्ति, शिव है मुक्ति धाम, शिव है ब्रह्मा, शिव है विष्णु, शिव है मेरा राम. ऐसी सुबह आए, ऐसी शाम, ऐसी सुबह आए, न ऐसी शाम. जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, ऐसी सुबह न आए.
सुबह आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह आए, आए ना ऐसी शाम. जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व कला संपन्न तुम्ही हो हे मेरे परमेश्वर, दर्शन देकर धन्य करो अब हे त्रिनेत्र महेश्वर. सर्व कला संपन्न तुम्ही हो हे मेरे परमेश्वर, दर्शन देकर धन्य करो अब हे त्रिनेत्र महेश्वर. भव सागर से तर जाऊंगा लेकर तेरा नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम. जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु, मन लागो रे लागो रे माझे गुरु. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. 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 गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो लागो रे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु चरणाची गोडी, गुरु चरणाची गोडी, गुरु चरणाची गोडी, गुरु चरणाची गोडी, मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी, मोह माया बंधन तोडी, बंधन तोडी, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो लागो लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, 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 गुरु भजनी, गुरु भजनी.
दयावंत तुझला म्हणती थोर थोर संत, दयावंत तुझला म्हणती थोर थोर. नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा. रुद्राने घडतो अखंड, घडतो अद्भुत लीलाही जाणून घेऊया, शिवाचा जागर मांडूया. हो, महादेवाच्या शिवरात्रीला जागर, महादेवाच्या शिवरात्रीला जागर मांडूया, हो जागर मांडूया. नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा. मांडूया. नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा.
अनंत युगाचा देव्हारा, निजबोधाचा धुमारा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा,
अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
या मल्हारी, मल्हारी, मल्हारी देवाचा,
या मल्हारी, मल्हारी, मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा
मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. शुद्ध सत्वाचा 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 कवडा मोठा. शुद्ध सत्वाचा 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 कवडा मोठा. बोध बिरडे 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 बांधला गाठा. बोध बिरडे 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 बांधला गाठा. गळा वैराग्याचा पट्टा, गळा वैराग्याचा पट्टा, गळा वैराग्याचा पट्टा, गळा वैराग्याचा पट्टा, गळा वैराग्याचा पट्टा. दाऊ भक्तीच्या या वाटा. अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. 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 लक्ष 84 84 84 घरे चारी. लक्ष 84 84 84 घरे चारी. या जन्माची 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 केली वारी. या जन्माची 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 केली वारी. झाला प्रसन्न देव मल्हारी, झाला प्रसन्न देव मल्हारी, झाला प्रसन्न देव.
शिवभक्तांनी मंदिरात उपस्थित राहावे.
कृपया सर्व शिवभक्तांना विनंती आहे, आरतीला आता सुरुवात होणार आहे. सर्व ग्रामस्थ शिवभक्तांनी आरतीसाठी मंदिरामध्ये यायचं. या दिवसातील शेवटचा कार्यक्रम महाआरती सोहळा, त्याच्यानंतर पालखी मिरवणूक. तरी कृपया सर्व शिवभक्तांनी आरतीसाठी मंदिरामध्ये यायचं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, ओ वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, ओ उठी शेंदुराची. कंठी झळके बाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे, ऋणझुणती नुपुरे, चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. गणपती विकराळ ब्रह्मांडी माळा, त्रिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा,
हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडरीक. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाळे, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भोलेनाथ की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना सुखदा व्हावे तशी आरोग्य संपदा, कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती शांती. भोलेनाथ की जय. हर हर
सर्व शिवभक्तांना विनंती आहे मित्रो, आज महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीनिमित्त आपण या ठिकाणी पंचक्रोशीतील पाहुण्यांचे, शिवभक्तांचे हार्दिक स्वागत. मित्रो, हा आनंदाचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. पूर्ण दिवसभर जसं आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीनं हा पालखी मिरवणूक सोहळा या सोहळ्यासाठी देखील आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. त्यामुळे काही तरुण मंडळीला जे उत्साही तरुण तरुण मंडळी आहे, जे शिवभक्त आहेत, त्यांना काही सूचना आहे. मित्र, दरवर्षी आपण या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करत असतो, नव्याने सगळ्यांनी करत आहे, परंतु आपल्याकडे या कार्यक्रमाचे नियोजन असते,
ते चांगले असतात माझा नंबर आहे का तुझ्याकडे?
नाही,
पण ते नियोजनाकडे कोण लक्ष देत नाही. आणि म्हणून सर्व शिवभक्तांना,
नंबर देऊन दे मला.
छान असतात,
ग्रामस्थांना, सर्व तरुण वर्गाला कळकळीची विनंती आहे की या काही अटी आहेत, नियम आहेत, त्या अटींच्या नियमांचं सर्वांनी पालन करायचं आहे.
माझ्या मोबाईलला टाका.
कृपया आपण जसं दिवसभर सहकार्य केलं, एक लक्षात घ्या मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हा सर्वांचा आहे. एकमेकांनी एकमेकांना सहकार्य करायचं आहे. जसा आपल्याला आनंद पाहिजे तसा दुसऱ्याला पण आनंद पाहिजे. आणि म्हणून आपण आपला आनंद घेत असताना दुसऱ्याला दुःख होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे.
नाही का? नाही.
हे पहा, आपण जर शांत राहणार नाही तर बँजो पथक बँजो वाजवणार नाही.